कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जिल्हा परिषद प्रशासनातील एका अधिकाऱ्याने दर महिन्याला दहा कोटी रुपये मिळवून देण्याची खुली ऑफर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना दिल्याचा खळबळजनक गौप्यस्फोट त्यांनी केलाय. पालकमंत्री पदाचा कारभार घेतल्यानंतर त्या अधिकाऱ्याची बदली करून त्याचे दुकान बंद केल्याचे रवींद्र चव्हाण यांनी सांगितले. त्यावरून याआधीचे पालकमंत्री narayan rane, पालकमंत्री दीपक केसरकर आणि पालकमंत्री उदय सामंत यांनी त्या अधिकाऱ्याचा सुरू ठेवले होते आणि त्यांच्या कार्यकाळात कोट्यावधींचा भ्रष्टाचार झाल्याचे अप्रत्यक्ष आरोप रवींद्र चव्हाण यांनी याआधीच्या पालकमंत्र्यांवर केलाय. त्यामुळे रवींद्र यांनी भ्रष्टाचाराचा चेंडू आता तत्कालीन पालकमंत्र्यांच्या दिशेने टोलावला आहे. मात्र रवींद्र चव्हाण यांच्या कार्यकाळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकोट येथील पुतळ्यात आणि नौदल दिनानिमित्त जिल्हा नियोजनमधून खर्च झालेल्या निधीत भ्रष्टाचार झाला त्याचे काय, असा सवाल आमदार वैभव नाईक यांनी केलाय.
पालकमंत्र्यांनी आपल्या आधीच्या पालकमंत्री पैसे घेत होते हे पालकमंत्र्यांनी मान्य केलेलं आहे. या आधीचे पालकमंत्री कोण होते? narayan rane होते. त्यानंतर पालकमंत्री कोण होते? दीपक केसरकर होते. त्यानंतर पालकमंत्री कोण होते? उदय सामंत होते. आज रवींद्र चव्हाण ह्या तिन्ही पालकमंत्र्यांवर आरोप करतायत. खरं तर या तिन्ही पालकमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे आणि तो अधिकारी कोण हा त्या तिन्ही पालकमंत्र्यांनी या पालकमंत्र्यांना सांगितलं पाहिजे. आणि खरं तर यामुळेच दहा दहा कोटी रुपये महिन्याला जर पालकमंत्र्यांना देत असतील तर लोकांचे प्रश्न कसे सुटणार? आज रवींद्र चव्हाण सुद्धा गेले अडीच वर्ष पालकमंत्री आहेत, तरी पण जनता दरबार त्यांनी दोनदा घेतला आणि या दोनदा जनता दरबारामध्ये हजारपेक्षा जास्त लोकांच्या जनता दरबारामध्ये तक्रारी सोडू शकले नाहीत, ही वस्तुस्थिती पालकमंत्र्यांनी मान्य केली. परंतु एखादे अधिकारी जर दहा दहा कोटी रुपये लोकांना देत असतील मग ते खालचे हे अधिकारी आपल्या खिशातले पैसे देणार नाहीत, हे अधिकारी खालच्या लोकांकडून पैसे गोळा करतात. म्हणूनच या जिल्ह्यांना न्याय मिळत नाही, या जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था सुस्थितीत नसते, या जिल्ह्यातील महसुलीचे प्रश्न लोकांचे सुटत नाहीत, या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या पुतळ्याचा भ्रष्टाचार उघड होतो आणि त्यामुळे या पालकमंत्र्यांनी रवींद्र चव्हाण यांचे आरोप केलेत त्या आरोप हे तिन्ही पालकमंत्र्यांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे आणि तो अधिकारी कोण हा शोधून तिन्ही पालकमंत्र्यांनी काढला पाहिजे.